कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक.
दिनांक 2 मे रोजी मुळशी तालुक्यातील पौड येथील नागेश्वर महादेव मंदिर येथे एका मुस्लिम तरुणाने अन्नपूर्णा मातेवरती लघुशंका करून गाभाऱ्यात अश्लील चाळे केले होते. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात धर्मरक्षक हिंदू सेना आणि समस्त हिंदू समाजाकडून याच्या निषेधार्थ रोह्यात भव्य मोर्चा काढण्यात आला. श्रीराम मारुती चौक, नगरपालिका, तीनबत्ती नाका ते पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय असा मोर्चा मार्गस्थ झाला. रोहा तहसील आणि रोहा पोलीस स्टेशन यांना निवेदन देत आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा मिळावी आणि त्याचप्रमाणे UP pattern म्हणजेच आरोपीच्या घरावरती बुलडोझर फिरवून आरोपीचे घर उद्ध्वस्त करावे अशी मागणी सरकार दरबारी करण्यात आली आहे.
अन्नपूर्णा मातेच्या बाबतीत असं अश्लील कृत्य आपल्याला ऐकायला मिळतं. अजून यापेक्षा वाईट परिस्थिती काय येणार आहे आपल्या धर्मामध्ये? आपण हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा मुलीच्या लग्नाच्या वेळेला मुलीची आई मुलीला अन्नपूर्णा देवी देते आणि ती अन्नपूर्णा देवी तिचा आपण सन्मान करतो. त्या अन्नपूर्णा देवीचा या चांद कोण आहे त्यांनी अपमान केलेला आहे. तर चांद त्याचं नाव लायक नाहीये. चंद्रावर जसा कलंक असतो तसा त्याच्या हा आपल्या हिंदू धर्मावर कलंक आहे. तर त्याच्यावर खूप खूप मोठी त्याला शिक्षा सुनावी ही माझी इच्छा आहे.
मुळशी गावामध्ये पौंड इथे झालेल्या हिंदू धर्माच्या देवीवरती जो अत्याचार करण्यात आलेला आहे त्यांचा आम्हाला सर्व हिंदू धर्मांचा निषेध आहे. असे वारंवार जर कृत्य करत राहिले तर हिंदू धर्माने काय करावं, यासाठी सरकारने त्यांच्यावर जास्तीत जास्त दखल घ्यावी आणि अशा लोकांना शिक्षा मरेपर्यंत करावी आणि त्याच्या घरावरती बुलडोजर फिरावं ही आमची रोह्यातील सगळ्या लोकांची मागणी आहे. ते करावे असं आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि पाकिस्तानवर पण जसं आमच्या बायकांवरती त्यांनी हे केलं आहे, लोकांवरती हल्ला, त्यांना पण कठोरात कठोर शिक्षा द्यावी, तसेच ह्या लोकांनाही द्यावी अशी आमची मागणी आहे.
मुळशी तालुका पौड या गावात नागेश्वर मंदिर येथे आपल्या अन्नपूर्णा माता यावर लघुशंका करून व गाभाऱ्यात नको नको ते चाळे करून त्या चांद शेखनी जे कृत्य केलेलं आहे ते फार चुकीचं आहे. त्यासाठी त्याला कठोरात कठोर शिक्षा मिळावी व त्याला फाशीची शिक्षा मिळावी ही आमची मागणी आहे. जय.
वारंवार आपल्या ह्या राज्यामध्ये हिंदूंच्या देवांवरती किंवा हिंदूंवरती अन्याय होत चाललेला आहे आणि ह्या अन्यायाची राज्य शासनाने किंवा केंद्र शासनाने दखल घेऊन ह्या ज्या जिहादी प्रवृत्तीच्या लोकांवरती कारवाई करावी, त्यांच्यावरती बुलडोजर फिरवावा. आम्ही <clears throat> एक शांततेमध्ये जगणारा हा हिंदू धर्म आहे, परंतु असं नाही आहे की हिंदू धर्मावरती आपण किती अन्याय कराल आणि तो अन्याय आम्ही सहन केला जाईल. याच्या पुढे आम्ही प्रशासनाला विनंतीपूर्वक देतो की जर वारंवार असे प्रकार घडत राहिले तर ह्या विरुद्ध हिंदू म्हणून आम्ही एक तीव्र आंदोलन करून मग त्यापुढे जे काही होईल त्या कारवाईला मात्र राज्य शासन जबाबदार असेल. तसेच आपल्या ज्या <clears throat> केंद्र शासनाने जे पहलगाममध्ये हल्ला झालेला आहे त्याविरोधात जी कारवाई केलेली आहे त्याला समस्त सकाल रोहातील हिंदू समाजांतर्फे आमचा एक केंद्र सरकारला पाठिंबा आहे.
जाऊन केलेलं आहे. तर ती जी घटना घडली ही दुसऱ्या वेळी घडलेली होती. म्हणजे त्याचं गांभीर्य जे आहे ना ते कसं माहिती आहे, त्याच्या मागे असणारा जो सूत्रधार, म्हणजे जसं आपण म्हणतो लव जिहाद, लँड जिहाद, तो हा वेगळ्या प्रकारचा जिहाद आहे. तो आपली मंदिरं, आपले देवदेवतात हा माटवण्याचा विषय यांचा चाललेला आहे. तो जो जिहाद आहे हा आपण सगळ्यांनी एकदम काटेकोरपणे पाळला पाहिजे. कारण का जिथं आपले मंदिरं आहेत तिथं आपण उघडे ठेवतो, आपण श्रद्धास्थान आहे. आता यांनी काय केलं, आपलं श्रद्धास्थान जे आहे त्याच्यावरतीच घाला घालायचा. जसं इंग्रजांनी शिवाजी महाराजांच्या राज्यात गड किल्ल्यांवरती घाला केला, गड किल्ल्यांवरती घाला केल्यानंतर आपली ताकद कमी होत होती. त्याचप्रमाणे आता त्यांनी ज्यांना आपण शक्ती मानतो, ज्या श्रद्धास्थान मानतो त्याच्यावरती त्यांनी घाला घातला आहे. तर हा जो जिहाद आहे हा जिहाद एक घाणेरड्या प्रकारचा आहे आणि त्यांनी आपल्याला भरपूर वेदना देऊन जातो. आणि वेदना देण्यापेक्षा त्यांनी जे कृत्य केलं आहे ते एका म्हणजे जसं आपण एका महिलेवरती अत्याचार झाला म्हणून हे करतो, तर त्यांनी आज केवळ आपल्या संपूर्ण ह्याच्यावरती त्यांनी अत्याचार घातलेला आहे आणि ते कृत्य त्यांनी केलेलं आहे. ती जी वृत्ती आहे त्याच्या करण्यामागचा दुसरा वेगळा कोणतरी सूत्रधार असेल, तर आमची केंद्र शासनाला विनंती आहे की त्याच्या मागचा सूत्रधार, त्याला जे करायला लावणारा तो कोण का असेल तर त्याला कठोरात कठोर शिक्षा भेटली. तो तर नीच हरामी तो भेटलेलाच आहे, त्याला शिक्षा भेटणारच आहे, पण त्याच्या मागचा जो सूत्रधार आहे त्याला ही शिक्षा भेटावी आणि त्याच्यावरती कठोर कठोर कारवाई करावी.